Welcome to guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज गावदेवीची पूजा आहे. तुम्हाला बोललेलो मागच्या ब्लॉगमध्ये, आमच्या गावच्या गावदेवीची पूजा आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की या गाईज. आणि रात्री म्हणजे खूप मजा येणार आहे. दोन ब्लॉग काढू आज, म्हणजे खूप मोठा केला नाही जास्त काही, म्हणजे लवकर ते होत नाही डाउनलोडिंग, त्यापायी आपण दोन ब्लॉग बनवू, रात्रीचा अलग बनवू आणि दुपारचा अलग बनवू. आता सगळं गेलं तिथं काम करायला, आपण पण जाऊ तिथं काम करायला, त्याला डायरेक्ट तिथं भेटू. आता आता पाच झाली, किती पडले?
हा. Forty six.
वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
आता पालती रे दीदी.
काय पार्टी बघ, सांगत उद्या देईल ना, उद्या देईल देणार.
तन्नू तुला कॉंग्रॅच्युलेशन.
मला दे काहीतरी. Thank you.
आणि कॉलेज कुठला आता?
दहावीला बोलायला सांग कुठला दिल्लीचा.
बघ दीदी बघ, कॉमेडी करायला लागले आमच्याबरोबर फिरून फिरून.
कॉमेडी जा पहिल्यापासूनच करता मी.
मग हा
नाचन नाचण्याचं बोलूच नका. अंगाने गावदेवी.
ए तुम्ही कुठे झाल्या? गावदेवी का काम करायला?
बाबा यासनी मग
अजून कोणीच नाही आलं तिथं, बायकाच आहे सगळं.
सगळी गेली. त्यांचं तर काहीच नाही, आम्ही आता लवकर.
या चांगलं करा कामा का. हा मी पण आलो पाच, हा पाचशे येतं. हो
लिंबू सरबत कसं झालं ते जरा नीट.
ए जास्त ना पिऊ रे. किती पितो किती पितो? हा या काय
संपला भरपूर उचल.
नाही तर राहू कामा येईल नाही तो.
लिंबू आणायलाच नाही माझं.
मी चार चार घेतलं आणि चार चार पाच पाच नेलं तिथं. यार पिऊन पण आलं माहिती आहे का?
हो माझ्या इकडे
यो लिंबू सरबत पाणी टाका घेतले.
लिंबू नाही,
लिंबू सरबत नाही तो.
ए ब्लॉगर, ए ब्लॉगर, ए गोजा गोजा यम्मी आहे.
हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो आवह.
ओय काय आहे? याचा आवाज कमी करून ये जा. ओय आवाज कमी करून ये जा.
ओम तां जातवेदो लक्ष्म्यनुपगामिनीं यस्यां धनं धान्यं प्रयाणं भवति भवसि माता आयुष्मं करोति.
पुरं काम चालू आहे याच्यात.
धनो अग्नि वायुर्धनो वायुर्धनो सुदेवता नमः. ओम सुवेन्द्र सोमसिदः
ओय लकी सुनना, उसका माइक बंद कर क्या?
नमः. श्री सुप्तशक्ते सर्वजगते सर्वजगते हरि ओम हरि ओम भूर्भुवस्वः.
मस्त अच्छी उसका माइक बंद कर क्या? बोलने के लिए मेरे को जमता नहीं.
क्षमादेवी विष्णुपत्नी क्षमादेवी मा नवप्रियम विष्णुलक्ष्मी देवता श्री महालक्ष्मी कुर्महे विष्णुपत्नी कुर्महे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
अ भाई भाई आप फिरव ना.
ऋणरोगादि शतसंवत्.
भाई को चाहिए क्या? तू पाहिजे मुंडी बघ किती.
या तुम्ही पण लसूण निसायला. तुम्ही येशाल तेवर ना साफ करून होल तो लसूण.
ए पिला का?
नाही आणला.
Thank you.
आणजा.
हो दिसत पाहिजे का? का मग ऑर्डर? ए तांदूळ यांना आण ना.
काय?
या ज्यूस. हा तू बरोबर पियाला तर.
तिला पण नाही आता जस्ट
बाबा बाबा किती पकवतो बघ, किती पकवतो. हा
जस्ट आलो.
बाबा मा ए हे बघ इनी आहे इनी. हे बघ दिदीने आमच्या. हे बघ इनी
आम्हाला चालतं.
काम काम करायचं का बोलायला आले? काम करताना बोलायला आले. बोलायला तुझी काय काय पण नको बोलू. इथं पूजा चालू आहे बघ.
मला तर कोणीच देत नाही.
अरे तू तू पण आहे का बाय? का मारतो रे?
काय घातले भट्टीवाल्यांचे कपडे?
दीदी हो दीदी इथे आहे ना. माझा ब्लॉग शूट कर तू करता.
दे.
लांबून घे, लांबून घे आता, लांबून घे. नाही नाही कुणाला घे. काय लागतो एक नंबर पाहिजे का? घे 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 घे, माहित आहे घे. हा चालेल चालेल. किती पिते बघ ही. हा
चे
मस्त आहे.
मिरच्या नको करू डोळ्यांजल.
माझा ब्लॉग.
गार्गी मिरच्या करते मी. घे ना, घे ना दे. आम्हाला
कितना भी खाओ भूखा ही रहता है.
आम्ही का विचारू मला सांग. आम्हाला भेटले, तुम्हाला नाही भेटले, तुमची गलती आहे ना का?
चांगला नव्हता लागत ना, गोड एकदम असा गोड होता ना, मगून मी हिला दिला.
ओ वा वा.
एक नंबर.
काय बोलली? पिऊन टाकला अख्खा तिने. काय बोलली?
म्हटलं तरी पण मी हसता.
अरे म-
नको बोलू नको, डोकं दुखला माझा.
बघून आम्हालाच घेते नुसता ब्लॉग.
पावडर लावली का?
पावडर बिवडर नाही मी लावत नाही.
स्वतः काय करतं का?
मला सुषमा त्यांनी दिला.
हा मग कशाला ते करतं मग?
आणि काही आमचं ना काल जणांचं एक मॅच.
वैष्णवीचा आणि
काही काम नाही देत ना करायला म्हणून बोर झालं.
बाबा,
नाही तर मजा येते मला.
तुला कोण घेत पण नाही तरी पण मध्ये मध्ये येत राहता नुसती गाईस.
मला काही कोणच घेत नाही आणि हिला पण बोलत नाही.
अरे सोड. बाबा काम बघा किती करता. बोर बघायलाच लागेल आता. तर
आमचं छोटं झालं.
काय करतास?
मदत करता.
कर जा.
भूमिका आलेली आहे आता.
बघू शकता. सगळं काम झाल्यावर आलेस, सगळं काम झाल्यावर आलेस तू.
नाही, आता बघा फटाफट मी सगळा माय गॉड, डोलं सुचलंय.
जा म्हणे.
इथे रा- आता सगळं करा घेतलं इथं. चला तिथून आता ना इधर एक चना खाने के लिए.
चना क्या रे पागल हो.
हो वाटाणा है ना ये सोयाबीन पागल है क्या?
सोयाबीन है. सोडा भी नहीं.
चला चला.
टाकू पाणी नको ना आता. अजून पाणी टाकू पाणी नको.
तू बोल,
हाय, आमचा रुपेश काम काहीच केलं नाही असाच आहे.
काम किती केला? हा,
तुम्ही किती काम केलं ते सांग पहिला.
मग केला काहीतरी केलं.
फक्त व्हिडिओ का व्हिडिओ काढायचं काम केलीस तुम्ही खाली, दुसरा काय काम आहे तुझा?
मग माझा तोच जॉब आहे.
नुसता व्हिडिओ काढतो फक्त बस.
आज काय आमच्या इथे? काय आपल्या इथे आज
पूजा आहे, पूजा आहे ना रे गावदेवीची.
कुठली पूजा? जरा तिकडे जा जरा, बघ कसे कामं करतायत, जरा दाखव जरा.
आणि जेवायला होतोय काम करत.
हे काय हे दिसत नाही, हे बघ हात बघ जरा.
हा, हे आता म्हणजे आता आलाय काम करायला तो ना रे.
मग आता किती वाजले बघ, आता उठले मी.
बघू.
हा बाय, हे बघ.
हा. आता उठले मग
आता आता आल्या, मी उठून आल्या आता झोप झोप झाली. रात्री गेलेलो फिरायला, टेम्पो घेऊन, भाडा भाडा होता टेम्पोचा, टेम्पो घेऊन गेलो ना आता झाल्या.
कुठे बा? हो, मग रात्री जेवायला
मटन खाला फुल, एक दोन तंदुऱ्या आणि फुल लॉलीपॉप.
मटन नाही,
अजून काय पाहिजे?
बस एवढंच ना रे. चला आता यांना दाखवू आपण सगळ्यांना. चलो साइड, इधर गरम हो रहा है. हाँ, इधर गरम हो रहा है. जा ट्रम्प ट्रम्प भर गया. रोशन भाई, हाँ नमस्कार भाई, अपनी वो अलग है. हाँ हो मालूम है. ओय काय
नाही पाहिजे का?
कमी पी रे, कमी पी.
ग्लास घे.
हे बघ, डबल डबल पी प्यायला आलेले आहेत.
डबल डबल नाही आलं, त्यांना पाहिजे.
नाही, डबल डबल आले तुम्ही, मला माहिती आहे.
डबल डबल नाही आलं.
मी लक्ष येतं, मी तिकडचा हे आहे, लक्ष देणारा. अरे सगळ्यांना काम झालं वाटतं. हा नाही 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 नाही, दोन दोन ने नाही, दोन दोन.
आलो मी.
इथे सगळं काम करून थकलेले आहेत. अरे जगदीश धोनी पण काम करतोय. सगळ्यांना घे. बोलू का काही? सगळे इथे बिना कामाचे बसलेले आहेत बघा.
हा ना, निसते निसते फोटो काढतायत,
बघा, बिन कामाचे, काहीच नाही काम केलं अजून तरी. काय केलं पण नाही, फक्त अरे बाकी काही काम केलं नाही.
निसते फोटो काढतायत, बघा शकता.
नाही केलं, कोणीच नाही काम केलं. ते खायचे काम करतात, खायचे.
हा ना, नुसते खातात, काही काम पण नाही करत ना, नुसते फोटो काढायला लागतात आहे ना.
आपण
बघा.
इथं अर्धी अर्धी पब्लिक
हा, हिला बघा, हिला पहिला बघा हिला.
हे बघ, आपण अं, तू असं ते नको घेऊ, मी नाही सांगता, फक्त सांगता. आता फोन घे. आता म्हणजे आपण अं, कपड्याचे असे घातलेले आहेत ना, हे असं कर, असं करा. मग नंतर अं, संध्याकाळी येऊ ना, मग ते नवीन कपड्यावर व्हिडिओ.
अगं चेंजिंग व्हिडिओ बनवायचे, चेंजिंग चेंजिंग व्हिडिओ.
चला आता
नाही, दोन ब्लॉग बनवणार आहे.
आम्ही सगळे एकसारखे करणार आहोत गाईस.
हा, मग योवर आता बनव.
यो आत्ता बनवू आणि रात्री वेगळा बनवू.
हा, चेंजिंग व्हिडिओ चला.
घरी चालले, चला चला
चेंज व्हिडिओ व्हिडिओ इथं बनवा ना.
चला आतमध्ये चला चला.
चला चला आतमध्ये चला. काय साहेब, चेंजिंग व्हिडिओ बनवायला चाललोय. चला चला चला. Excuse me, excuse me, side side, my चप्पल. आंटी चला.
आले आले तर दर्शन पण भेटलं आम्हाला गाईस.
जी जी मी राहिलो. हे सगळे लोक पटकन पाय पडा.
वा वा, करिश्मा तर दुसऱ्यांच्या घरात जाऊन बसलीस.
हा मग हे काय किचन आहे ते वा.
हो.
भाजी बनायला घेतली तुम्ही. नका देऊ मला ताट जेवणाचं.
जीजी झालं का पूर्ण?
देवा.
हा गे बस
इग्नोर.
आई हे घे ना दादा, चल चेंजिंग.
चला.
ए रेश्मा, व्हिडिओ काढणार.
वा वा रेश्मा.
इथं फक्त व्हिडिओ बनवायला व्हिडिओ बनवायला बाकी काहीच नाही काम केलं, काहीच नाही.
सगळ्यांना बुद्धी द्या, मला दिलेली आहे.
आहे इथे ये. ए सगळे इकडं अर्धी पब्लिक तिथं.
चला चला करा.
चला.
तर गाईज बघू शकतायत, हा दादा आता खिचडी वाटतोय सगळ्यांना.
नैवेद्याच्या बाजूने गोल पाणी सोडा. गावदेवी माता देता महानैवेद्यम समर्पयामी.
खिचडी केली आहे मस्त गरम गरम. म्हणतोय खिचडी घ्या खिचडी. सगळ्यांना खिचडी वाटायला घेतली आता.
दोन ना एक एक घ्यायचं.
मम्मी बघा आता कशी सगळे खिचडी खाताना इथं खिचडी खायला घेतली.
महानैवेद्यम समर्पयामी. परत एकदा पाणी सोडा. पुनर्नैवेद्यम समर्पयामी. अर्पण करा देवीला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा.
बघू शकतायत खिचडी सगळ्यांनी खिचडी घेतले.
चिचवाड्याची नीताताई पण आलेली. पूर्ण भरात आहे ना हे? हा भाई, हे पूर्ण भरात आहे ना?
एवढं तेवढं आहे.
आपला दरवर्षीचा फिक्स आहे तो डेकोरेशनवाला. हो हो भाई,
ब्लॉग मध्ये येशील ना त्याच्या.
अजून खूप काम करत आहे ना. ती फुलं पण बाकी आहेत अजून. थोडी मला मदत करतो मी पण. काय करू का आई?
ब्लॉग काढ फक्त बस. त्यांना दाखव आपले व्हिडिओ.
इथं मीटिंग बसले हो.
बिनकामाचे बसले मग.
<laughs> एक नंबर दिसत. वंश काय चालू आहे वंश? किती खातो आपला कालू पण किती खातो बघा. हमरा भाचा नारा आणि आमरी बबडी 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 बबडी. याला ज्यूस नाही भेटला वाटतं नारा. भेटलं का ज्यूस? होय बबडी.
मा पिला फोन.
हा किती पकवत आपल्याला. रामनाथ नाना आले बघ. अरे बस झाला किती पित. हा इथे पूजा चालू झाली. ओय हलकट तिथं बघ बाबू. हा नाही नाही करून खात. हा अय हा इथं बघ इथं. हा नाही नाही करून खात होता योग. किती खाल्ला वंश? हो वंश याने किती खाल्ला? हे बघ
दोन घास घालून आणि बघ अक्का या का.
हे बघ हे बघ हे बघ. हे कालू सुधर या काय या बघ. कितना भी खाओ.
ठेवायचं आहे. आता असं ठेवायचं आहे. गोविंदान्मा विष्णुन्मा मधुसूदनान्मा त्रिविक्रमान्मा वामनान्मा श्रीधरान्मा ऋषिकेशान्मा पद्मनाभान्मा दामोदरान्मा संकर्षान्मा वासुदेवान्मा प्रद्युम्नान्मा अनिरुद्धान्मा पुरुषोत्तमान्मा नारसिंह जनार्दन नारायणमा श्रीकृष्ण परमात्मा पाणी सोडून द्यायचं.
अरे ए ओय ए ए कालू तो आवाज बंद कर, आवाज बंद कर तो. ए नको मारील आपल्याला तो.
हात जोडायचे.
कितना भी खाओ भूखा ही रहता है.
परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंदा मान्यता. ओम भूम स्वामान जनांत पाव सप्तम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
चलो आता घर पे जाते.
आपो ज्योतिरसमृत महागणपती वर्णादि देवता पूजन कृष्ण सुपारीवर अक्षता व्हायच्या. श्रीमन महागणाधिपती.
A two.